या मोदीनं येऊन काय केलं बाय, या मोदीनं येऊन काय केलं बाय? शेतकऱ्याच्या मालाला नाही भाव, शेतकऱ्याच्या मालाला नाही भाव. सोयाबीन पेरली 5 एकर, भाव नाही आला तर आलं चक्कर. सोयाबीन पेरली 5 एकर, भाव नाही आला तर आलं चक्कर. या तेलाला कसा आलाय भाव, या तेलाला कसा आलाय भाव. या मोदीनं येऊन काय केले राव, या मोदीनं येऊन काय केले बाय.
मोदी ने
कैसी बजाई बीन, कहाँ गए वो अच्छे दिन. मोदी ने कैसी बजाई बीन, कहाँ गए वो अच्छे दिन. शेतकऱ्याला रडायला.